नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. आज बघा माझ्या नवऱ्यानं कमालीचं काम केलंय. लसूण आणलाय बघा, हे बघ. देशी लसूण आणलाय बायडा काकूच्यातनं. एकात आणलाय 3 किलो वरण बघा ही पिंडी अशी दिली, एवढी पिंडी फुकाट दिली आहे. दिसली का? एवढी फुकाट दिली काकूनं. मला म्हणलं पण नाही तर मी घेऊन येतो काय. आंघोळ करून लवकर येरवाळी गेलं. मला वाटलं रोज बिन आंघोळीचं फिरायला जाते तर, मग आज आंघोळ करून फिरायच गेला असत्याला, तर ते गेलं बायडा काकूच्या घरी डायरेक्ट. आणि लसूण आणलाय, रान हाय मोकळं, तिथलं एका बगलेला 2-3 वप करून एवढं फोडून लावून घेते की दिवाळी गेली मागासच झाला, पर मागासच लावलेला लसूण चांगला येतो बघा. घटापासून तशी घट बसल्यापासून सगळी लोकं लावते ती लसूण, मागासच लावलेला चांगला येतो. गेल्या वर्षी आम्ही केलता लसूण, पर काय आता चांगला साधलाच नाही लसूण, त्याच्या पाती बिती पाक तुटून करून इथं तर हाय अजून 1-2 जुड्या आहे त्या खायला लागते सगळ्या लसणाच्या, असं कुड्या टचटचीत नाही त्या लसणाच्या, काय काय मारलेला लसूण आहे त्यात. त्यामुळं म्हणलं आणायचाच लसूण. म्हणलं मी काल परवा दिवशीच, परवा काही तर म्हणली होती इकात आणायचा आहे लसूण, लावायसाठी लसूण इकात आणायचं. मला का माहिती बाहेर टाकू काय लक्षातच नाही माझ्या. म्हणलं आटपाडीतनं शनिवारचं, आज शनिवारचं आहे, बाजारला जाऊन बिऊन करून घेऊन यायचा लसूण म्हणलं. काय करते लसणाला?
अगं एखादा वापा लावायची की मला लसूण.
अगं पर इकात आणलाय नवऱ्यानं माझ्या.
अगं एखादा आणलाय, काय होतं त्याला तेव्हा?
का होतंय म्हणजे?
थोडासा आपला एखादा तुझ्या शेजारी वापा लावते मी, खुरपती बाय माझी मी पण लावते आपली.
मग लसूण आणखी बायडा हाय अजून इकायला आण.
बाय एकात कवा जाऊ तिकडं आता हिथला ठीक आहे.
अगं मला मसाल्याला ह्याला हा एवढा लसूण सुद्धा पुरत नाही लावला तरी.
अगं नाही पुरू दे, अजून लहान बाजारात लाव थोडं दे मला.
बायडा कुशात हाय की आणजा मग.
नाही नाही, एवढं लांब कवा जाते मी, मला होतंय मी चाल ना आता.
आयतं घेते काय मग इथं?
ऐकत घे ना. आधी अशी म्हणते तो ऐकतच खाते, आता खरोखरच खाते.
मग ह्याच्या आधी खायला नाही का तो आयतं?
मग तेच म्हणते ना, आता खरोखरच खाते ग.
नाही नाही, तो ह्याच्या आधी आयतं खाल्लं नाही म्हणायचं का?
नाही नाही, नंतर म्हणते आता खरोखरच खाते ग, अशी म्हणते ती आयत खाती तशी, आता सगळंच घेते आयत, टेन्शन घेऊन नको.
कुशाल येऊन लसूण तोडत बसले. अगं मला लसूण लावाय अजून आज तर आणलं का नाही तर लगेचच टोपण आली त्याच्यावर. हा पेंड नाही तर तोडून आणलाय 3 किलो लसूण मापून.
किती पेंड आहे हो?
राहू दे एवढा आम्हाला लावायला.
मग एवढ्या लसणाने मी किती लावायच्या या?
आम्ही म्हणलं थोडाच दे म्हणली की बसाल तेवढं घे.
थोडा तेवढा पुरतो काय?
कुड्या निघतात त्यात एक एक कुडी लावायची असते, गडा लावायचा नसतो आपण.
मग तुला एवढं तर कशाला लागतंय?
अगं मला मसाल्याला लागायचा आहे का?
अगं मसाला ते हे करतेच काय अलीकडे?
एकात आणून आणून परेशान झालो, मसाल्याला लागतंय आम्हाला लसूण मुलकाचा.
मग अजून आणजा जा, अजून आणजा अलीकडे तुम्हाला दे. थोडा दे मुलं पण लसूण आहे काय खायचं आहे का?
सगळ्यात लसूण तू काय कर माहिती आहे का, सगळ्यात लसूण फोड, लावू बी लाग, खुरपू बी लाग, आणि पुन्हा त्यातलं झालेला तुला घे पुन्हा.
हा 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 परत मला चटणीला लागतो या, तुला कुठला देव?
मग तुला खायला असा किती लागायचा आहे, तुला खायचं तेवढा घे की मग तुला.
मला बी चटणीला लागतो.
तू तर लय मला चटणी केलेली कधी दिसनाच.
आता कर ना ग मी. गोटं लय मोठं आहे दादा. लसूण चांगला आहे बायडा.
म्हणूनच म्हणती लसूण इकायला बाडा आज शनिवारची जायची होती. बघ असले तरी याला घेऊन अजून 2-4 किलो.
नको नको, ह्या ह्या अगं आपल्या दोघीला
तू निम्मा तुकडा लाव, मागचं मी लावते निम्मा. एक आपण तुकडं होतंय म्हणजे.
निम्मा लावून तिथं खुरपायला लागतंय.
खुरपते तू निम्मा खुरप, मी निम्मा खुरपते.
तेच खुरपती. तुला घरात बाहेर निघणं होईल.
माझं माझं मी लावते, ती खुरपते की तुझं तुला का माझं लावलेलं खुरपाई म्हणते मी.
तेच म्हणते बाई, नको बाई, एकाच करायचं नाही गाई बाई.
अगं मग निम्म वाटून तुला निम्म्यापासून पलीकडे तुला घे तुकडं आणि अलीकडचं मला राहू दे. मागचं कवा तर चांगलं आहे माळव्यासाठी तुकडं ती. त्यात दुसरं गुतवायला नका काय, माळवच करू त्यात. तू निम कर, मी निम करते.
पाणी देते का?
पाणी देते का म्हणजे?
पाणी देते का?
माळव्याला किती लागतंय? तू तर लाव मोटर चालू, आम्ही माळव्याला गेले जाऊन तिथं पडेल चार दार धरून मोडून यायची. तू माळव्याला किती लागतंय पाणी?
परत म्हणा मी हिर केली, हिर पाडली ही.
मग खालच्या हिरीची मोटर नाही का? खालच्या हिरीची तर आहे की
खाली हिरीला आता 2 दिवस चालू केलं की आता सगळं पाणी निघालं.
मग वरच आहे, वरच चालू करून पाईपा जोडून धरायचं मग.
पायपा जोडाय आता काय सगळं धाडाचा.
एक तुकडा ही जी निघतंय की पिकत्या वरनं.
होय, पण मी काय दुसऱ्या जीवावर नाही, मी बी लाख रुपये दिले ते हिरीला.
हा, आणि घराचं?
काय भीती काय नाही.
घराचं?
घराचं बघायला.
काय बघायला?
पुढं नवऱ्यानं कष्ट केले, त्यामुळे एवढं काय टेन्शन नाही.
आणि तो?
मी नाही कष्ट केले, नाही खोटं बोलायचं नाही, मी काय केलं नाही कष्ट.
मग तू आज माझा लसूणच घेऊन जायची बी?
आज नाही, सगळा लसूण नाही घेऊन जात, निम्मा लसूण घेऊन जात. निम्मा तुला, निम्मा मला देते ना. नका. वजन
अगं एकात आणलाय नवऱ्यानं, अजून पैसे दे जायचं त्याचं.
कुठं आहे वजन काटा? कुठं आहे तुझं?
आहे की वजन काटा तिथं?
वजन करते
नाही, वजन करून घेऊ वाटला घे माणुसकीच्या नात्यानं निमा. मी गप्प बसते ह्याचा अर्थ असं नाही तुला माणुसकीच्या नात्यानं घे म्हणते. एवढा घे तुला तू पिंडी बर.
हा, आणि एवढी पिशवी तू घेऊन बसते का आता?
3 किलो मला ती काढा कोण वरण खायला दिलता ती तुलाच राहू दे जा. मी तुलाच घे तेवढा. लाव का एक वापा होतोय तेवढ्यात, लाव तेवढ्यात एक वापा.
त्यात मेलाय काय ग?
नाही नाही, मी आला चांगला लसूण आहे टचटचीत.
अगं एवढं तर दे की त्यातलं गड.
अगं मला लावायचा आहे लसूण, राणी तयार करून चांगला.
मला बी लावायचं आहे की मग दे की त्यातलं गड चांगलं चांगलं.
आता इतकी ते आता लसणाचं सीझन होत आला, मी आणलं तुला ध्यान झालं का लसूण लावायचं?
आता म्हणलं.
घटापासून लसूण लावते ती लोक.
अरे लावायचं. आपल्या लोकांचं काय करायचंय आपल्याला?
लावायचा होता. लावायचा होतास की मग तू अभि.
अगं मी घरात बसलेली बाय, काम का व्हायचं मला? म्हणलं आता ईर्षीनं करावं, ईर्षीनं करावं.
दुसरी करायला लागल्या होते. नाही नाही, दुसरी करायला लागल्या ईर्ष्या येते.
ईर्षी येते म्हणते, ईर्षीनं करावं म्हणतं.
तुला काय करायचं ते कर, तेवढा घे तुझी तुला माणूस नाताना तुला नको म्हणत नाही, तेवढा घे तुला लसूण. पण ह्यातला काय तुला लसूण देणार नाही. इकात आणला ही लसूण.
उरल्यावर देशील का?
उरल्यावर बघू का राहिला तर पुन्हा. मी आज सगळा लसूण फोडून घेणार, ठोसार ठोसार कुड्या मी लावून घेणार आहे आधी.
गदा लावते का मी?
आणि राहिलेला लसूण खायला ठेव, त्यातला तुला निवडून निवडून अजून न्यायचा असला तर
आ, गुणाची आहेस की बारीक कुड्या मी लावून तू ठोसार लाव.
एकात आणलाय लसूण घरातला, मग मला लावा येत नव्हता काय ते बेमार का चिरकाय त्यातलाच.
आई का आणलाय का बायडा का कोण हे दिला तुला काय माहिती?
हो, यानं दिलाय तोडून, ही एकात दिलाय दिसत नाही का वजन करून? ही वरण एक पिंडी टाकली फुकाट त्यांनी खायला.
ए बायडा का पैसे घेत नाही मला माहिती.
इच मग जा की तू बी जा, तुझ्याकडून बी घेत नाही पैसे, जा.
नको बाई.
हा जा की मग, पैसे घेत नाही ना बायडा, जा की मग. त्यांचं काय फुकाट नवा बिन, त्यांचं बिन कष्टाचं चुका पिकतंय का रुपया घ्यायला ना?
मग अगं माझ्याकडं रुपयाचं कट घेणार नाही. अगं बायडा का माझ्याकडं रुपया घेणार नाही.
आ रात्रंदिवस कष्ट करते ती तेव्हा पिकतंय या.
कसं मला काम पडतंय ग लय लय काम, मला वैताग आलाय ग.
आपल्याला तर लाज वाटाय पाहिजे की फुकाटचं खायला दिलं त्यांनी साकुशीनं, तेवढ्यात समाधान मानायचं. हा फुकाट देईल ते देतेली ही करतेली म्हणून आशा करायची लोकांची. कष्ट असतंय सगळ्याचं, प्रत्येक कामामागं सगळ्याचं कष्ट असतंय या, कुणाचं फुकाट येत नाही. लसूण द्यायचीच नव्हती, पण आता घेतला हातानं तर नाही तर कसं म्हणायचं की एवढा बी घे तुलाच, तर आता ह्यातला एक गटा देत नाही. मी काय लावू मग तुला सगळा देऊन? नवरा माझ्या नावानं शिमगा कर की मी चालत जाऊन वायवरनं सातारा करून आणलं ना, ही तुला वाटत बसली काय म्हणेल, बरी चालली धर्मिष्ठ म्हणते याला. तुला तर का घर माहीत नाही बायडा काकूचं, का लसूण आहे त्यांच्यात ते माहीत नाही या. इथं मायापाशी झाली लसणाची पिशवी दिसली का?
सुटी जावाची मया आहे म्हणून आली ग.
हं, माया हाय.
दिल म्हणलं जाव.
मग दिला की माणूस नात्याने तुला दिलाय ना लसूण.
दिला दिला.
नाट लावाय नका म्हणलं हिला, लावाय लागले कधी नव्हती पहिल्यांदा लसूण, नाट लावाय नका म्हणलं, घे म्हणलं तुला.
ए बुडली का शब्द तुला? बुडली का शब्द तुला मी? बुडली का तुला मी?
बोलली नाही म्हणूनच दिलं तुला ग.
अशा अशा लावते ते ना ग.
नाही
नाही तू काय एवढी शेतकरी नाही.
तर तेच म्हणते, मला माहीत नाही तेच म्हणायला लागले तुला. तुझं तू लावायला लागलीस, लाव की कशा लावायचं तसं लाव.
तेच म्हणलं. मला लावा येतंय.
तुझा लसूण माझ्यापेक्षा लसूण तुझा फरमात येऊ दे.
असा गटा पडला हा माझा येणारच आहे ग.
हं. माझ्यापेक्षा लसूण तुझा फरमात येऊ दे, चांगला येऊ दे. एवढ्या एका पेंडीच्या तुझ्या 10-12 पेंड्या निघू दे. तुझं चांगलं होऊ दे, त्याच्या मागं माझं चांगलं होऊ दे. मला अशी हाव नाही की हिचं वाटोळं होऊ दे माझं चांगलं होऊ दे. होऊ दे चांगलं, त्यात खात मूत घाल, ही कर चांगली, त्याची वच कर, खुरपणी कर, चांगला काढ पुन्हा त्याला चांगला त्या लसणाला राग बीग घाल चुलीतली, येऊ दे चांगला लसूण फेपारू दे.
झाला लसूण तुला म्हणजे माझ्यात नाही झाला म्हणजे येईल मी पुढच्या वर्षी तुझ्यात न्यायला येईल मग मी लसूण.
एवढं शिकवायला मला काय होय, न्यायला यायला.
माझा उडल्यावर का करते?
उरल्या का करते? एकच काय तुला दुकान नाही काय?
मी जर वेळ जात तू शेजारी लावलायस का म्हणल्या कशाला एका
नाही बाबा, मला लागत नाही.
आता तुला उसना दिलाय मला दे की मागच्या वर्षी लावाय पुरता उसना.
एवढा हा, स्वतःच्यातलं ठेव की.
मला एवढा बी पुरत नाही, लावून निघलेला पुरायचा नाही मला लसूण.
होय, इकत आणायचं.
मी का आणतीन तुला देती बाय बाय.
नको बाय, तू इकतचं काय
आज आज पतूर बी तीच करत आली, आता बी तीच करते.
अगं.